सैनिक हो तुमच्यासाठी महसूल सप्ताहातील उपक्रमाला माजी सैनिकांचा चांगला प्रतिसाद. देऊळगाव राजा प्रतिनिधी भीमराव चाटे. एक ऑगस्ट ते ऑगस्ट पंधरा पर्यंत महसूल सप्ताहाचा पंधरवाडा चालू आहे. यात दहा ऑगस्टला सैनिक हो तुमच्यासाठी दिवस देण्यात आला. त्यामध्ये अनेक आजी माजी सैनिकांनी सैनिक परिवारांनी आपल्या समस्या मांडल्या व त्या लवकरच निकाली काढण्यात येतील असे नायब तहसीलदार प्रांजल पवार यांनी सांगितले. कुंभारी परिसरातील महादेवाचे मंदिराकडे जाण्याचा तेहतीस फुटाचा शिवरस्ता मोकळा करणे, तसेच सैनिकांच्या घरकुल, शेतीच्या रस्त्यांच्या वादाबाबत अतिक्रमण केलेली शेती नियमानुसार कायम करणे बाबत चर्चा करण्यात आली. तसेच प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतच्या भिंतीवर सर्व सैनिकांचे सैनिक सेवा दर्पण माहितीचा आरसा या बॅनर लावण्यात यावे. ही गटविकास अधिकारी यांचेकडून प्रत्येक गावच्या सचिवास सर्व सैनिकाची माहिती संकलन करून पंचायत समिती स्तरावर माहिती देण्याची सांगितले. देऊळगाव राजा तालुक्यामध्ये अमर जवान स्मारकाचे चांगले काम झाले आहे. त्याचप्रमाणे आजी माजी सैनिकांसाठी एका ऑफिसचे जागेसाठीचा प्रस्ताव लवकरात मंजूर करावा असे सर्व माजी सैनिकांनी मागणी केली व लवकरच पाठपुरावा करून सैनिकांसाठी ऑफिसला जागा देऊ असे नायब तहसीलदार प्रांजल पवार यांनी सांगितले. बालाजी कौशल्य व बाबूराव दराडे यांनी सैनिकांचे प्रश्न लिहून घेतले. शिवानंद आंधळे यांनी आभार प्रदर्शन केले. याप्रसंगी सैनिक संघटनेचे भगवानराव चाटे, भीमराव उबाळे, ज्येष्ठ माजी सैनिक विश्वनाथ नागरे ढाकणे बंगाळे सांगळे मांटे रेशवाल जाधव, गाडेकर दराडे अनेक माजी सैनिक हजर होते. पुढील सैनिकांच्या मीटिंगसाठी जास्तीत जास्त सैनिकांना हजर राहण्यासाठी सैनिक पदाधिकारी यांनी सांगितले.